नमस्कार. यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या इमारतीचं उद्घाटन आणि यशवंत पुरस्काराचे वितरण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व पत्रकार बंधू, संस्थेचे सल्लागार, संचालक आणि हितचिंतक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. पंचवीस जानेवारी रोजी या ठिकाणी यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालय इमारत उद्घाटन व यशवंत गौरव पुरस्कार प्रदान सोहळा व भव्य शेतकरी मेळावा हा जो कार्यक्रम आहे हा नामदार माननीय अजितदादा पवार आणि नामदार पाटील दिलीपराव वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अतुल शेठ बेनके राहणार आहेत. आणि प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अमोलजी कोल्हे, खासदार शिरूर लोकसभा मतदारसंघ, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, सहकार आयुक्त महाराष्ट्र राज्य अनिलजी कवडे, माजी आमदार शरददादा सोनवणे, जिल्हा उपनिबंधक प्रकाश जगताप या प्रमुखांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडणार आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी यशवंत गौरव पुरस्कार आपण दरवर्षी देत असतो, परंतु कोरोनाचा दोन तीन वर्षाचा काळ याच्यामध्ये गेल्यामुळं चार पुरस्कार द्यायचे बाकी आहेत, ते आपण चालू वर्षी ते देतोय. तर ती नावं आपल्याला समोर मला सांगताना अतिशय आनंद होतोय की आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं आहे तळागाळात जाऊन ते हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांना दोन हजार वीस एकवीसचा यशवंत गौरव पुरस्कार या ठिकाणी देतोय. आणि राज्य पातळीवर ज्यांनी कवी म्हणून लौकिक मिळवला आहे, अनेक त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध झाले, ते ह्याच गावचे इंजिनियर माननीय शिवाजी सखाराम चाळक सन दोन हजार एकवीस बावीसचा पुरस्कार यशवंत पुरस्कार त्यांना आपण जाहीर करतोय. आणि ह्याच गावचे असणारे लेखक व कादंबरीकार की ज्यांनी जवळपास शंभरपेक्षा जास्त कादंबऱ्या ग्रामीण पार्श्वभूमीवर लिहिलेल्या आहेत आणि ह्याच गावचे भूमिपुत्र दस काकडे यांना सन दोन हजार बावीस तेवीसचा आपण यशवंत गौरव पुरस्कार प्रदान करणार आहोत. आणि दोन हजार तेवीस चोवीसचा जो पुरस्कार आहे ते राजुरी गावचे सामाजिक कार्यकर्ते की ज्यांनी अख्खं आयुष्य आपलं पोर्ट्रसमध्ये सर्व्हिस करण्यात घालवलं, अतिशय गोड असे व्यक्तिमत्व आपल्याला यांना आपण तेवीस चोवीसचा पुरस्कार देतोय. असे चार यशवंत पुरस्कार या ठिकाणी पार पडणार आहेत. या कार्यक्रमासाठी बरेचसे माजी आमदार वगैरे आपण मगाशी मी आपल्याला नाव वगैरे वाचले.
पुरस्काराचं स्वरूप काय असणार?
पुरस्काराचं स्वरूप एकावन्न हजार रुपये रोख आणि त्यांना आपण ट्रॉफी आणि स्मृतिचिन्ह देतोय.
हा शाल श्रीफळ आपण देऊन मान्यवरांच्या हस्ते हे पुरस्कार आणि सन्मानपत्र त्यांचं त्यांना देऊन आपण हा त्या यशवंत पुरस्कार प्रदान करणार आहोत.
शेतकरी मेळावा कुठं होणार आणि साधारण किती लोक येतील असं काय अंदाज?
शेतकरी मेळावा आपल्या मळगंगेच्या समोर ज्या ठिकाणी मळगंगेची गाड्याची आणि खरंच मोठी यात्रा भरते ते पूर्ण ग्राउंड या ठिकाणी तयार केले गेले, स्वच्छ केले गेले, पाणी वगैरे मारून. साधारण त्याची कॅपॅसिटी दहा बारा हजार लोकांची आहे. तर त्या ठिकाणी मला वाटतं की जवळपास हे ग्राउंड भरायला काही हरकत नाही, एवढे शेतकरी या ठिकाणी उपस्थित, शेतकरी सभासद सगळे अडीअडचणी असणारे लोक या ठिकाणी उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे.
तुम्ही या निमित्ताने शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
शेतकरी बांधवांना माझं एवढंच आव्हान आहे की या निमित्ताने आपण काही मागण्या अडचणी वगैरे घेऊन याव्यात, तिथे संपर्क साधावा, जेणेकरून आपण त्यांचे एकत्रीकरण करून राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री आणि राज्याचे सहकार मंत्री यांच्या समोर आपण ती निवेदनं देऊन आपण त्या अडचणीवर काहीतरी मार्ग त्यांच्याकडे मागूया, काढूया.
धन्यवाद.
धन्यवाद.